नमस्कार, चविष्ट चवदार रेसिपीमध्ये मी सरिता, तुमची मावशी आणि काकूसुद्धा. आज आपण भरल्या मिरच्या करूया, पिठाच्या मिरच्या, ज्या भावनगरी मिरच्या असतात ना, ज्या आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतात मार्केटमध्ये, त्या मिरच्या मसाल्याच्या करूया. दाखवू तुम्हाला, चला तर मग. ह्या आपल्या भावनगरी मिरच्या आहेत, ह्या अशा मधून कापून घेतल्या आणि ह्याच्यामधला मिरच्यांचा भाग असतो ना बियांचा, तो मी काढून घेतला. हे बघा, हे असं काढून घ्यायचा आणि ह्याच्यात आपण आता मसाला भरणार आहे. हे बघा, हे असा सगळा हा भाग काढून घेतला, हे सगळं पोकळ झालंय त्यामुळे, आणि ह्याच्यात आपला मसाला छान भरला जाईल. आता आपण थोडं डाळीचं पीठ ह्याच्या मसाल्यासाठी लागणार आहे, ते थोडं भाजून घेऊया, म्हणजे याचा कच्चटपणा निघून जाईल पिठाचा. हे छोटं अर्ध बाउल घेतलंय मी, हे थोडं छान खमंग भाजून घ्यायचं पीठ. हे भाजलं गेलंय आता, छान वास पण येतोय छान. ते बाउलमध्ये काढून घेऊ. या मसाल्यात आपण 4 चमचे दाण्याचा कूट घालू, शेंगदाण्याचा, थोडंसं अर्धा चमचा जिरं घालूया, चवीपुरतं मीठ, हिंग थोडा, थोडेसे तीळ टाकूया, म्हणजे छान ते तीळ आतमध्ये तळले जाते. थोडीशी हळद रंगाला, कोथिंबीर घालूया, कोथिंबीरीशिवाय चव नाही अजिबात. आणि अर्ध लिंबू पिळूया आपण, चवीपुरती साखर चिमूटभर. हे आता सगळं कालवून घेऊ आपण आणि याच्यात थोडंसं तेल घालूया. अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण या मिरच्यांमध्ये भरूया. असं गच्च भरलं ना की सांडत नाही, मग पडणार नाही आपलं मिश्रण. मी ह्याच्यात तेल टाकून ठेवलंय बघा फ्राय पॅनमध्ये. आता या मिरच्या आपण ह्याच्यात ठेवूया. आता ह्याच्यावर थोडं थोडं तेल घालूया आपण.
आणि थोडंसं असं तीळ पेरूया. आणि वाफेला झाकण ठेवूया. एक 5-6 मिनिटात होऊन जातील मिरच्या या. बघूया मिरच्या झाल्या का आपल्या. हो, छान झाल्या आहेत आपल्या, खरपूस भाजल्या गेल्या. हे बघा, तुम्हाला या बाजूने दाखवते मी. हे बघा, खरपूस भाजल्या गेल्या आहेत छान मिरच्या. आपण काढून घेऊया. गॅस बंद करूया. आणि या टिकणाऱ्या मिरच्या आहेत, कारण या तेलावरच्या मिरच्या आहेत ना. या प्रकारे आपल्या या मिरच्या झालेल्या आहेत, अगदी खरपूस झाल्या आहेत, छान वासही छान येतोय. आणि वर तीळ टाकल्यामुळे हे असे तळल्यासारखे झालेत तीळ. तुम्हाला नक्की आवडतील बघा या मिरच्या. या मिरच्या तुम्ही पराठ्याबरोबर, पोळीबरोबर, धपाट्याबरोबर, थालीपीठाबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता. बघा कशा झाल्या आहेत त्या. तुम्हाला जर या माझ्या मिरच्या आवडल्या असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि भेटूया पुढच्या रेसिपीला. तर नमस्कार.